तरुण विकास मंडळाचे अध्यक्ष संदीप शिंदे यांचं स्वागत करतील सुबोध जोगले.
हे फुल घे.
त्यानंतर वाडीचे रहिवासी चंद्रकांत उर्फ बाळगुरु यांचं स्वागत करतील श्रेयस जोगले.
ही व्हिडिओ धरून उभी राहते. कोण फुल दिवस आला इथं टच करायचं, इथं म्हणजे काय होतं फोटो.
हां. हां, फोटो निघतो.
वा.
त्यानंतर रविकांत शिंदे यांचं स्वागत करतील किशोर chandurkar.
इकडे इकडे
पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करायचं आहे. त्यानंतर मंगेश chandurkar यांचं स्वागत करतील अमोल शिंदे. त्यानंतर प्रदीप शिंदे यांचं स्वागत करतील विराज गरुड.
ए आदित्य इकडे इकडे उभं राहा.
अरे हां हां.
ए तुमचं काय, इकडे उभं राहा. इकडे इकडे
यानंतर प्रदीप शिंदे
हां.
विराज.
जवळ जायचं
हम्म,
त्यानंतर अशोक गरुड यांचं स्वागत करतील नीरज chandurkar. कृपया नीरज chandurkar कुठे असतील तर यांनी उपस्थित राहायचं आहे.
नाही नाही हे बघ हेमंत हेमंत
हेमंत शिंदे अशोक गरुड यांचं स्वागत करतील हेमंत शिंदे.
जवळ जा, जायचं जागा नको सोडू.
त्यानंतर बाळकृष्ण chandurkar यांचं स्वागत करतील सचिन शिंदे.
जागा नाही सोडायची.
हम्म.
थांब.
त्यानंतर अर्जुन शिंदे यांचं स्वागत करतील निलेश chandurkar.
काय हा खाली कर.
हा.
निलेश chandurkar स्वागत करतील अर्जुन शिंदे यांचं.
अरे
त्यानंतर प्रवीण chandurkar.
ए
इकडे.
त्यानंतर प्रवीण chandurkar यांचं स्वागत करतील श्रेयस जोगले.
इकडं का टच करतो? फोकस व्हायला, फोकस व्हायला, फोकस बिकस सोडून दे, फक्त इकडे टच कर.
उमेश गरुड यांचं स्वागत करतील अक्षय जोगले. कृपया अक्षय जोगले यांनी उपस्थित राहायचे.
इथं टच करायचा आला तर जवळ जायचं नाही.
हम्म.
हे बघत नको. हे जा, अरे जा अक्षय. अरे तुम्ही
त्यानंतर श्रीराम chandurkar यांचं स्वागत करतील रिद्धी जोगले. कृपया त्यांनी उपस्थित राहायचं आहे. त्यानंतर यशवंत गरुड यांचं स्वागत करतील निशांत शिंदे. त्यानंतर रमेश गरुड यांचं स्वागत करतील अविनाश शिंदे. शशिकांत जोगले यांचं स्वागत करतील तन्मय शिंदे. हा, या ठिकाणी विजय गरुड यांचं स्वागत करतील aniket chandurkar. त्यानंतर अभिषेक राठोड या ठिकाणी कॉमेंटेटर म्हणून लागले ते, त्यांचं स्वागत करतील भागेश जोगले. विजय गरुड यांनी कॉमेंट्री बॉक्सशी संपर्क साधायचा आहे. राठोड. त्यानंतर प्रमोद chandurkar यांचं स्वागत करतील
थांबे थांबे. अरे कर काय जा.
हेमंत शिंदे.
गेला झाला वाघ.
या ठिकाणी विजय गरुड यांचं स्वागत करतील सुबोध जोगले. त्यानंतर सुहास शिंदे यांचं स्वागत करतील अमोल शिंदे. या ठिकाणी आम्हाला साऊंड सिस्टमची मदत केली, त्यांचं स्वागत करतील दिनेश chandurkar यांचं स्वागत करतील कुणाल chandurkar. त्यानंतर प्रमोद chandurkar यांचं स्वागत करतील रोशन दीपक जोगले. रोशन कुठे असेल त्यांनी संपर्क साधायचा आहे.
हे थांबे. अरे
या ठिकाणी आम्हाला टी शर्टसाठी मदत केली महेंद्र शिंदे यांचं स्वागत करतील अमित शिंदे. दिनेश chandurkar यांनी या ठिकाणी संपर्क साधायचा आहे. विश्वनाथ chandurkar यांचं स्वागत करतील अमित शिंदे. शशिकांत जोगले स्वागत करतील महेंद्र शिंदे यांचं. विश्वनाथ chandurkar यांचं स्वागत करतील नीरज chandurkar.
चालेल.
नाव घ्यायचं राहिलं असेल तसं मस्व. त्यानंतर या ठिकाणी आम्हाला जी लाईट हा या ठिकाणी आम्हाला ग्राउंड करण्यासाठी सर्व लहान मुलांनी खूप मदत केली होती. आम्ही मंडळाच्या वतीने त्यांचे हार्दिक हार्दिक स्वागत करतो. त्या सर्वांनी पुढे यायचं आहे, त्यांचा एक फोटो घेण्यात येत आहे सर्व लहान मुलांनी.
अरे,
हॅलो, आम्हाला या कार्यक्रमासाठी हॅलोजनची व्यवस्था पुरवली विश्वनाथ chandurkar यांचं स्वागत करतो. त्यानंतर संदीप शिंदे यांचे आभार मानतो. तसेच लाईट पुरवले आम्हाला सखाराम जोगले, अंकुश जोगले यांचे आम्ही आभार मानतो. उपस्थित असतील तर या ठिकाणी संपर्क साधायचा आहे, पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करण्यात येईल. तसेच या कार्यक्रमाला पार पाडण्यासाठी ज्या ज्या देणगीदारांनी सर्व हस्ते मदत केली आहे त्यांचं एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचं आहे. जर कोणाचं नाव घ्यायचं राहिल्यास समक्ष आपण थोड्याच वेळात बक्षीस वितरणाला सुरुवात करत आहोत, तरी दोन्ही संघांनी या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे.
तिसरा आणि चौथा संघ कुठे आहे? ते फक्त पैसे घेऊन गेले.
या ठिकाणी सतीश शिंदे उपस्थित आहेत का? सतीश शिंदे या ठिकाणी मी सुभाष शिंदे यांना विनंती करतो की त्यांनी त्या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे आणि उपस्थित संघाच्या 8-8 खेळाडू या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. हॅलो, श्रावणी फायटर राघववाडी आणि DCC Keoli या संघाने या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. या ठिकाणी उपविजेता संघ श्रावणी फायटर राघववाडी या संघाच्या 8 खेळाडूंनी या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे, त्यांना मेडल देऊन गौरवण्यात येत आहे.
एक एक द्या काढून गळ्यात घाला.
या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे 8 खेळाडूंनी. श्रावणी फायटर राघववाडी या संघाच्या 8 खेळाडूंनी या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. उपविजेता संघाचे हार्दिक अभिनंदन.
सर्वांना.
सगळ्यांनी टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करायचं आहे.
बादशाह बादशाह मस्त मस्त. Well done well done. Bat नाही भेटलं चालेल, उद्या बघू. बघूया ए बघूया. लाईनीत जाऊ.
या ठिकाणी त्यानंतर मी चंद्रकांत बाळगरोड यांना विनंती करतो आणि की त्यांनी विजेत्या संघांना मेडल देऊन त्यांचं स्वागत करायचं आहे.
धावत काय जाऊ काय रे धावत? ते जवळ आहे ना, जवळ जा तुम्ही जरा हेच ना रस्सीवर ना जवळ जायचा, मग मागे यायचं. जवळ जा.
कुशल इकडे बघ.
कृपया महिला मंडळांनी या ठिकाणी बक्षीस वितरणासाठी उपस्थित राहायचं आहे. वाडीतील सर्व महिला मंडळांनी या ठिकाणी बक्षीस वितरणासाठी उपस्थित राहायचं आहे. धन्यवाद गरुड साहेब. कृपया वाडीतील सर्व महिला मंडळांनी या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. थोड्याच वेळात आपण बक्षीस वितरणाला सुरुवात करत आहोत. वाडीतील सर्व महिला मंडळांनी या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. त्यानंतर या स्पर्धेमध्ये 25 ते 30 संघांनी सहभाग घेतला होता. त्यामधून टोटल 4 संघ सेमीफायनलला आले होते आणि त्यातून दुसरा नंबर पटकावला आहे तो श्रावणी फायटर राघववाडी आणि पहिला नंबर पटकावला तो DCC Kelavali. दोन्ही विजयी संघांचे आम्ही स्वागत करतो. या ठिकाणी संदीप शिंदे यांचं स्वागत करतील किशोर chandurkar, त्यांनी कृपया या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे.
ए डोकं बाहेर.
थांब थांब.
हम्म.
कमिटी कंटाळली, बोलली तुम्ही काय ते करा.
तुझा फोटो काढ, त्यांचा फोटो काढ.
हम्म. हम्म.
काढ वाटलं काढ
हा व्हिडिओ पाठी
ए, हां हां, मोबाईल आहे माझा.
हा बस.
कृपया कुठे जायचं नाही महिला मंडळाने. या स्पर्धेमध्ये चतुर्थ क्रमांक पटकावला येतो माता पूर्वादेवी हातनकरवाडी यांचं स्वागत करतील वाडीतील महिला मंडळ. तर त्यांनी कृपया या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. त्यांच्या हस्ते स्वागत करण्यात येत आहे. पण लवकरात लवकर यायचं, या ठिकाणी कार्यक्रमाला उशीर झाला आहे. यानंतर एक एक्झिबिशन मॅच करण्यात येणार आहे. चतुर्थ क्रमांक माता पूर्वादेवी हातनकरवाडी. कृपया सर्व महिला मंडळांनी इकडे यायचं आहे अर्ध्या.
हात लावा, हात लावा जरा जरा इकडे जा, जरा जोडून जा. हा असं जा. इकडं असा जॉईनिंग. हा त्या बाजूला.
हा, त्या बाजूस उभी राहा.
हा जाऊ
नीरज काय आहे?
असे. हा
फ्लॅश मार. हॅलोजन फिरव रे तिकडे.
नाही रे, ए हॅलोजन राहिला.
त्यानंतर
ए हे बट ए
हॅलो, त्यानंतर तिसरा नंबर फटकावला येतो फ्रेंड सर्कल तुळसोळे यांचं स्वागत करतील उरलेला महिला मंडळ. कृपया सगळ्यांनी लवकरात लवकर उपस्थित राहायचं आहे.
सचिन नाही घेतला. जाऊ जाऊ ट्रॉफी दे.
काका जरा साईडला.
जाऊ जाऊ बाजू
महिला मंडळामध्ये कोणी राहिले असल्यास त्यांचं समक्ष सर्वांनी या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे.
हा
वेळेअभावी आम्ही सर्वांचा सत्कार करू शकलो नाही. यानंतर या ठिकाणी एक्झिबिशन मॅच होणार आहे.
बघा मस्त मस्त.
सर्वांनी जोरदार टाळ्यांमध्ये त्यांचं स्वागत करायचं आहे. यानंतर वैयक्तिक वितरणाला सुरुवात करणार आहोत या ठिकाणी.
ये आता सर्वांना
त्यानंतर उत्कृष्ट क्षेत्ररक्षक या ठिकाणी निवड करण्यात आले आहे Amol from Tulsode, friend circle Tulsode. तो जर या ठिकाणी उपस्थित नसेल तर त्याचा कुणीतरी घ्यायचा आहे बक्षीस. आणि मी विनंती करतो की बाळकृष्ण chandurkar यांनी ते बक्षीस वितरित करायचं आहे.
अय अमोल नाही आहे, गेला घरात.
त्यानंतर सगळ्यांनी जोरदार टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचं आहे.
मस्त काढ.
या स्पर्धेमध्ये उत्कृष्ट गोलंदाज म्हणून ज्याची निवड करण्यात आली आहे, जोरदार टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचं आहे.
मामा बच्चा.
उत्कृष्ट गोलंदाज राहुल DCC Kelavali त्यांचे स्वागत करतील अशोक गरुड.
एक मिनिट, एक मिनिट.
त्यानंतर
राहुल इकडे बघ.
उत्कृष्ट फलंदाज त्यांचं स्वागत करतील यशवंत गरुड, श्रीराम chandurkar, रविकांत शिंदे यांनी त्यांना उत्कृष्ट फलंदाज मंगेश केळवले.
मंगेश, फाईट फाईट फाईट. आता मी येऊ की मधी? मंगे येऊ, मंगे येऊ.
त्यानंतर या स्पर्धेमध्ये
झाला. थांब थांब थांब.
मालिकावीर म्हणून त्याची निवड करण्यात आली आहे. त्याचं नाव आहे संकेत शावनी फायटर राघववाडी. मालिकावीर संकेत त्यांचं स्वागत करतील नीरज chandurkar.
नीरज chandurkar काय झोपलो हो बघ नीरज. आणि ह्याचा मोबाईल हे घेऊन जाईल. चल चल चल. हा नीरज, नीरज असं जरा.
सगळ्यांनी जोरदार टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करायचं आहे.
मस्त.
या स्पर्धेमध्ये अंतिम सामना खूप अतिरिक्त झाला, त्यामध्ये
मुंबई भेटेल तो.
उपविजेता संघ ठरला आहे तो शावनी फायटर राघववाडी आणि यांचं आकर्षक चषक आणि 5000 रुपये रोख रक्कम देऊन त्यांचं स्वागत करतील शशिकांत जोगले आणि शांताराम जोगले.
अजून चालू. आमचं काय हा?
जोरदार टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करायचं आहे.
मोठं टीम शुभम, हस हस जरा.
हे विशाल, चल विशाल. अरे
राहुल
तू नको, तू नको, तुझा आयडी नाही.
आमची आयडी नाही,
विदाऊट आलो तसं आला तर मग माझा मोबाईल स्विच ऑफ आहे.
काय सगळा
आहेत आम्ही दोघं कोणार तो घाबरू नको.
थांब थांब.
हं? हे काय
या ठिकाणी तुळसोडे संघ उपस्थित झालेला आहे.
असं एक नंबर कसा झाला?
त्यांची ट्रॉफी आणि रोख रक्कम देऊन स्वागत करतील किशोर chandurkar.
ये ना, असा कसा ट्रॉफी वाटत
या ठिकाणी उत्कृष्ट क्षेत्ररक्षक म्हणून अमोल याची निवड झाली होती तुळसोडे संघाकडून. दोन्ही
दोन्ही घे विकी, दोन्ही घे.
सर्वांनी जोरदार टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचं आहे. त्यानंतर
माझा दादाचा फोटो माझा लागणार आहे. दादा पुढेच असल्याशिवाय, दादा पुढेच हो.
या स्पर्धेमध्ये पहिला क्रमांक पटकावला येतो विजेता संघ आहे DCC Kelavali यांचा आकर्षक चषक आणि रोख रक्कम देऊन स्वागत करतील तरुण विकास मंडळाचे अध्यक्ष संदीप शिंदे. सर्वांनी जोरदार टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचं आहे.
आम्ही तिघं एकत्र, या एक चौथा.
सर्वांनी जोरदार टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचं आहे. सर्व विजेता आणि उपविजेता संघाचे हार्दिक अभिनंदन.
काय काय
कोणाचं नाव घ्यायचं राहिलं असल्यास आम्ही मंडळाच्या वतीने त्यांची क्षमा मागतो. आणि थोड्याच वेळात या ठिकाणी एक एक्झिबिशन मॅच खेळवण्यात येणार आहे. तर वाडीतील महिला मंडळ आणि कार्यकर्ते तसेच ग्रामस्थ यांनी या ठिकाणीच थांबायचं आहे. सकाळचे 3:30 वाजले, आपल्याकडे अजून 2 तास आहेत. आणि धन्यवाद. सर्व उपस्थितांचे एकदा आभार मानून हा कार्यक्रम इथे संपला असं मी जाहीर करतो. तो पुन्हा एकदा कोणाचं नाव घेण्याचं राहिल्यास आम्ही क्षमा मागतो. आणि जे जे आता खेळण्यास इच्छुक आहेत त्यांनी इथंच थांबायचं आहे. सर्वांना विनंती करतो की यावर्षी जसं सर्वांनी सहकार्य केलं आहे तसंच पुढील वर्षी सहकार्य करावे. यापेक्षाही मोठ्या उत्साहात आपण ही स्पर्धा आयोजित करून पार पाडण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.